प्रश्न पहिला, संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? Option A Purandar, B Raigad, C Pratapgad, D Torna. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुरंदर. नेक्स्ट. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव काय होते? Option A Netoji Palkar, B Sambhaji Kavji, C Kunwar Ramsingh, D Lakhujirao Jadhav. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लखुजीराव जाधव. नेक्स्ट. निजामाने मालोजीराजे यांना कोणत्या ठिकाणची जहागिरी दिली होती? ऑप्शन ए पुणे व सुपे, बी सिंदखेड, सी सातारा, डी बारामती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे व सुपे. नेक्स्ट. तोरणा या किल्ल्यावर कोणत्या देवीचे मंदिर आहे? Option A Tuljabhavani, B Toranjai Devi, C Mohtadevi, D Ambabai. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तोरणजाई देवी. नेक्स्ट. शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? Option A Hindi, B Sanskrit, C Telugu, D Marathi. याचे उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये कळवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संस्कृत. नेक्स्ट. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? Option A Saibai, B Radhabai, C Jijabai, D Tarabai. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सईबाई. नेक्स्ट. जावळीचे मोरे यांना चंद्रराव हा किताब कोणी दिला होता? Option A Adilshah, B Nizamshah, C Shivaji Maharaj, D इंग्रज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आदिलशहा. नेक्स्ट. शिवाजी महाराजांचा वकील कोण होते? Option A Yesaji Kank, B Sambhaji Kavji, C Krishnaji Bhaskar, D Pantaji Gopinath.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option D Pantaji Gopinath. Next. शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोठे झाली होती? Option A Raigad, B Lohagad, C Pratapgad, D Vishalgad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रतापगड. नेक्स्ट. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाकडून दारुगोळा विकत घेत? Option A Portuguese, B British, C इंग्रज, डी डच. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पोर्तुगीज. नेक्स्ट. संभाजी राजांनी कोणाला आश्रय दिला होता? Option A Shahjahan, B Murad, C Mohammad Akbar, D Adilshah. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option C Mohammad Akbar. Next. Mohammad Akbar हा कोणाचा मुलगा होता? Option A Adilshah, B Aurangzeb, C Jaisingh, D Shahjahan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी औरंगजेब. नेक्स्ट. शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला? Option A Torna, B Janjira, C Raigad, D Pratapgad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी प्रतापगड. नेक्स्ट. छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? Option A Panipat, B Sangamner, C Pavankhind, D बसनूरची. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संगमनेर. नेक्स्ट. पन्हाळगडाला वेढा कोणी दिला होता? Option A Siddi Johar, B Shaista Khan, C Afzal Khan, D Aurangzeb. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिद्धी जोहर. नेक्स्ट. शिवरायांच्या पाऊलखुणा कोणत्या किल्ल्यावर आहेत? Option A Vijaydurg, B Sindhudurg, C Raigad, D Panhala. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंधुदुर्ग. नेक्स्ट. शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? Option A Vithoba, B Venkoji, C Sambhaji, D Shahaji.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्यंकोजी. नेक्स्ट, शिवाजी महाराज व सईबाई यांचा विवाह कोणत्या साली झाला? ऑप्शन ए सोळा मे सोळाशे चाळीस, बी तीन मे सोळाशे चाळीस, सी सोळा जून सोळाशे चाळीस, डी अकरा मे सोळाशे एक्केचाळीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोळा मे सोळाशे चाळीस. नेक्स्ट, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्यावेळी त्यांचे वय किती होते? ऑप्शन ए तेरा वर्ष, बी अठरा वर्ष, सी सोळा वर्ष, डी बारा वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सोळा वर्ष. नेक्स्ट, प्रतापगड कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Satara, B Udainagar, C Karanjgaon, D Shivpur. याचे उत्तर कमेंटमध्ये द्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.